मयुरीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला भव्य आक्रोश मोर्चा बुलढाणा येथील मयुरी बुडुकले हिसा दहा मे रोजी जळगाव खान्देश येथील गौरव ठोसर याच्याशी विवाह झाला होता मात्र लग्नाच्या चार महिन्यानंतरच मयुरीचा मृत्यू झाला तिने आत्महत्या केल्याचा सा सासरकाडच्या लोकांकडून दाखवण्याचा सा प्रयत्न झाला मात्र ही आत्महत्या नसून हत्या असल्याच्या भावना माहेरकडील नातेवाईकांनी व्यक्त केल्या आहेत मृतक मयुरीच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी आज तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास बुलढाणेकरांच्या वतीने संगम चौकातून भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला सदर मोर्चा जयस्तम चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला या मोर्चामध्ये सर्व पक्षीय व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी तसेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या यावेळी एका शिष्टमंडळाने प्रशासनाला आपली मागणी केले माझं असं म्हणणं आहे की या लोकांना फाशी शिक्षा झाली पाहिजे माझी मुलगी त्यांनी मारून टाकली सारखी बस ती फाशी घ्यासारखी नव्हती सुशिक्षित होती ती कोणती गोष्ट को ती आम्हाला सांगितली असते अचानक तिच्यावर हल्ला करून मारून टाकली तिच्या देरापासून तिला झोका होता आमची मागणी अशी की त्यांना फाशी शिक्षा या जन्मठेप झालीच पाहिजे मुख्यमंत्र्यांना लक्ष घातली पाहिजे पंचनामानं करतं त्यांनी सरकारी दवाबांत हॉस्पिटलला हलवली बॉली पोलीस गिलीस मॅनेज केले होते तिथून तुमची एकच मागणी आहे की त्यांना फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे अशी नराधम जगरामध्ये राहायला नकोच आणि हुंडाबळी हे बंद झालीच पाहिजे अशा नराधमाला जगण्याचा काहीच अधिकार नाही किती दिवस झाले लग्न फक्त चार महिने होऊन त्यांनी अशी तशा मुलीची तो छंड हे नसून त्यांनी हत्याच केली माझ्या मुलीची असे नराधम या जगामध्ये नकोच तुम्ही बघू शकता मयुरी आज आपल्यामध्ये हयात नाही आहे मयुरी नसताना जर मयुरीला एवढा सपोर्ट मिळतोय तर जेव्हा मयुरी होती तेव्हा तिच्या माहेरच्यांचा आम्हा सगळ्या लोकांचा तिला भरपूर प्रमाणात सपोर्ट होता त्यामुळे आत्महत्या हे तिच्यासाठी ऑप्शन नव्हतंच ही एक हत्याच आहे यासाठी आमची मागणी आहे की ही हत्येची शिक्षा ठरावी आणि असे जे नराधम आहे यांच्यावर जो आपल्या कायद्याचा वचक का आहे तो कायम राहिला पाहिजे हे स समाजामध्ये मोकळे सुटायला नको जेणेकरून कायद्याची भीती राहील असे पाऊल पुढे कोणी उचलणार नाही आणि कुठल्या तरी निष्पाप मुलीचा बैठक आता आमची हीच मागणी आहे की पहिली गोष्ट तर त्या त्या लोकांनी पंचनामा न करता ते शरीर खाली उतरवले तिला कोणीच बघितलेलं नाही की तिने आत्महत्या केलेली आहे तिने फाशी घेतलेली आहे तर त्याची पुन्हा एकदा चौकशी व्हावी आज बुलढाणा या ठिकाणी आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर जे काही निर्देश दाखवतो आहोत काळे झेंडे दाखवतो आहेत या अनुषंगाने जी काही आज सध्या घटस्थापनेचे दिवस आहेत कुठेतरी नवदुर्गेंचा सन्मान केला जातो आणि जर बघितलं तर काही ठिकाणी महिलांचा बळी घेतला जातो तर ही जी बाब आहे ही खूप घृणास्पद आहे आम्ही सर्वजण मिळून या बाबीचा निषेध करत हो। आहोत आणि विशेषत जर ही महिलांवरती हे अत्याचार होत आहेत अजूनपर्यंतही गुंडाबळीच्या केसेस थांबलेल्या नाहीयेत महिला आयोग सुद्धा आपल्या पाठीशी असतानाही जर ह्या हुंडाबाईच्या केसेस अशाच होत राहिल्या तर कुठेतरी महिलांना महिलांची जी काही बाब आहे किंवा कुठेतरी अजूनपर्यंतही धोक्यात आहेत तर सर्व महिलांच्या वतीने सर्व बुलढाणाकरांच्या वतीने मातृतीर्थ जिल्ह्यामध्ये जिजाऊच्या जिल्ह्यामध्ये जिजाऊंच्या लेकी म्हणून आम्ही ज्या मयुरीताई आहेत त्या मयुरीताईंना खरंच न्याय मिळावा मागणी करत आहोत विनंती करत हो, आहोत आणि ह्या जे काही दोषी आहेत या दोषींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे ही सर्वांच्या वतीने आमची सर्वांची मागणी राहणार आहे आज आम्ही बुलढाणा या ठिकाणी बुलढाणाची लेख जी जळगाव या ठिकाणी दिली होती आणि अवघ्या चार महिन्यामध्ये अवघ्या चार महिन्यामध्ये तिचा गळा दाबून खून करण्यात आला आणि ते मूर्ख लोक सगळ्यांना आश्वासित करतायत की तिने आत्महत्या केली ती शिकलेली सवरलेली सुशिक्षित मुलगी होती ती स्वतः आत्महत्या करू शकत नाही तिने आत्महत्या केली नाही हिला हुंड्या पाहिजे आणि पैशा पाहिजे नेहमी नेहमी वडिलांना मागणी करून त्या वडिलांना पैसे आम्हाला पाहिजे अशा प्रकारची मागणी करून त्या मुलीचा त्यांनी बळी घेतला तर या सर्व दोषींना कडक ही फाशीची शिक्षा किंवा जन्म ठेप तरी झालीच पाहिजे अशी आमची सगळ्यांची विनंती आहे आणि असल्या मुलींना अशा मुलींना परत कोणी कोणत्याच मुलींना बळी जाणार नाही किंवा कोणत्याच लेकीला पुन्हा अशी वेळ येणार नाही म्हणून कठोर कारवाई आणि कठोर शिक्षा या लोकांना झालीच पाहिजे असं आमच्या या सर्वांचं सांगणं आहे